उपवास काळातील तिसरा रविवार, तेवीस मार्च दोन हजार पंचवीस. लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. तेथे असलेल्या कित्येकांनी येशूला ज्या गलिलीकरांचे रक्त पिलाताने त्याच्या यज्ञात मिसळले होते त्यांच्याविषयी सांगितले. मग त्याने त्यास उत्तर देऊन म्हटले, या गलिलीकरांनी असे दुःख भोगले यावरून बाकीच्या सर्व गलिलीकरांपेक्षा ते अधिक पापी होते असे तुम्हास वाटते काय? मी तुम्हास सांगतो, नव्हते. तरी पण जर तुम्ही पश्चाताप केला नाही तर तुम्हा सर्वांचा त्यांच्यासारखा नाश होईल. किंवा ज्या अठरा जणांवर शिलोहातील बुरुज पडला आणि ते ठार झाले ते येरुशलेमेत राहणाऱ्या सर्व माणसांपेक्षा अधिक अपराधी होतो असे तुम्हास वाटते काय? मी तुम्हास सांगतो, नव्हते. पण जर तुम्ही पश्चाताप केला नाही तर तुम्हा सर्वांचा त्यांच्याप्रमाणे नाश होईल. त्याने मग दाखला सांगितला. कोणा एकाचे आपल्या द्राक्षमळ्यात लावलेले अंजिराचे झाड होते. त्यावर तो फळ पाहण्यास आला, परंतु त्याला काही आढळले नाही. तेव्हा त्याने माळ्यास म्हटले, पहा, गेली तीन वर्षे मी या अंजिरावर फळ पाहण्यास येत आहे, परंतु मला काही आढळत नाही. ते सोडून टाक. उगाच त्याने जागा तरी का अडवावी? तेव्हा त्याने त्याला उत्तर दिले, महाराज, एवढे वर्ष ते असू द्या, म्हणजे मी त्याच्या भोवती खणून खत घालीन. मग त्याला फळ आले तर बरे, नाहीतर आपण ते तोडून टाकावे. चिंतन. परमेश्वराचे अस्तित्व सनातन आहे, म्हणून परमेश्वर मोशेद्वारे आपणास त्याच्या नावाची ओळख करून देतो. मी आहे तो आहे. परमेश्वर म्हणतो, हेच माझे सनातन नाव आहे आणि ह्याच नावाने पिढ्यानपिढ्या माझे स्मरण होईल. परमेश्वराने आपले सनातन नाव प्रकट केले आहे आणि आपण परमेश्वराच्या पवित्र नावावर विश्वास ठेवला पाहिजे. त्याचसाठी ते प्रकटीकरण आहे. परमेश्वराचे पवित्र नाव समजून घेण्यासाठी आणि त्या नावावर विश्वास ठेवण्यासाठी पश्चाताप ही पहिली पायरी आहे. आजच्या शुभवर्तमानात खरा पश्चाताप करण्यासाठी प्रभू येशू आपणास आव्हान करीत आहे. जर तुम्ही पश्चाताप केला नाही तर तुम्हा सर्वांचा त्यांच्यासारखा नाश होईल.
अंतःकरणापासून पश्चाताप करणे म्हणजे चांगले फळ देणे हे प्रभू येशू अंजिराच्या झाडाचा दाखला देऊन स्पष्ट करतो. परमेश्वराने तीन वर्ष फळ येण्याची वाट पाहिली आणि अजून एक वर्ष दिले. परमेश्वर आपणास पश्चाताप करण्याची पुष्कळ संधी देतो, पण आपण पश्चाताप केला नाही तर एक दिवस हे झाड तोडून टाकण्यात येईल. परमेश्वराचे पवित्र आणि प्रेमळ अस्तित्व ओळखून खरा पश्चाताप करण्यास आपण पात्र ठरावे म्हणून आपण परमेश्वराकडे प्रार्थना करूया.